चहूबाजूने घेरलाया मराठ्यांचा वाघ रे, मराठ्यांच्या पोरा का झोपू नको जाग रे. माझ्या दादांनो, ताईंनो, 2 दिवसासाठी तुम्ही जर गावाला गेले आणि तुमच्या जर लेकराचा फोन आला, पप्पा कधी येणार आहे, तर काळजाचं पाणी होतं. माझं पुढचं वाक्य ऐका. सोडलं या घरदार, सोडलं या घरदार, दुरावली रे लेकर, नाही जीवाला राम, नाही वेळेला भाकर. ही लढ्यात फिरणारी माणसं आहेत. 2 दिवस जर लढ्यामध्ये गेलं तर माणसाला पळावं वाटतं. दादाची कमाल आहे. मराठ्याच्या हितासाठी आहे त्यांचा त्याग रे, मराठ्यांच्या पोरा का झोपू नको जाग रे. आणि एक वाक्य गांभीर्याने घ्या दादा, ऐका. छत्रपती शिवरायानंतर असा माणूस होणे नाही, म्हणून माझं दुसरं कडवं ऐका. असा नेता पुन्हा नाही, असा नेता पुन्हा नाही, देव आहे आपुल्यासाठी. असा नेता पुन्हा नाही, देव आहे आपुल्यासाठी. एकजूट उभे राहू नित्य आपण त्यांच्यासाठी. उठ गड्या मर्द मराठा, कामाला तू लाग रे. उठ गड्या मर्द मराठा, कामाला तू लाग रे. मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे. शेवटचं कडवं. आता या कडव्याची गरज नव्हती, पण हे कडवं घेण्याची गरज आहे, आज आपल्याला आणलेली आहे. हा माझा तो माझा म्हणत म्हणत आज सारेच वैरी झाले, म्हणून माझं शेवटचं कडवं ऐका. हा ही माझा तोही माझा, आपण सर्वांना सांभाळत आलो, पण सारे आता वैरी झालेले आहेत, ऐका. हा ही माझा तोही माझा, आता सारे कळले का ते? ऐका. हा ही माझा तोही माझा, आता सारे कळले का ते? बघून आपली एकी आता मनोमनी जळले का ते? ऐका. होऊ द्या हो हजार गोळा, आपला एकच वाघ रे. होऊ द्या रे हजार गोळा, आपला एकच वाघ रे, मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे, मराठ्याच्या पोरा आता झोपू नको जाग रे. इथून गेल्यानंतर मिटिंगहून आलोय, पण एक जणांनी 1000 लोक आणायचे ते लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रामध्ये जालन्याचा एल्गार शांतती रॅली महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी झाली पाहिजे, एवढं गोष्ट लक्षात असू द्या. जाता जाता एकच सांगतो, लढा सुरू झाल्यापासून आमचं जे काम सुरू आहे, कोणी कुठेही बोलवा, आम्ही हजर आहेत, आमची गाडी आमचं पेट्रोल. तसं या लढ्यासाठी तुमच्या गावात 50 माणसं जरी गोळा झाले तर कोणत्याही गावात आम्हाला फोन करा, आम्ही येऊ आणि गाव गाव जागे करू. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.